तर हाय मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर खूप दिवसानंतर आपण ब्लॉग शूट करतोय. तुम्हाला दिसत असेल सध्या शेतातले कामं चालू असल्यामुळे आपला काही व्हिडिओ बनवणं काही होत नव्हतं, त्याच्यामुळे आपण ब्लॉग सुरू केलेला आहे. बघू शकता, ही बघू शकता माझी मुलगी परी. काय नाव आहे तुझं? सृष्टी मोरे ना, पण तिला टोपण नाव परी आहे तिचं. तर आजपासून मित्रांनो मी व्हिडिओ बनवणार नाही, तर माझी मुलगी व्हिडिओ बनवणार आहे. तर परी हां बोल, हॅलो मित्रांनो म्हण तू, तू म्हण, हां तू म्हण, तू म्हण, थांब ना, तू म्हण हॅलो मित्रांनो. हा तू बस ना, थांब, तू म्हण ना हॅलो मित्रांनो. तर हे बघा मित्रांनो, या असं सोंग बस करायचं तिला, त्याच्यामुळं व्हिडिओ पॉज केला होता. नंतर बोल परीत होता. हाय मित्रांनो म्हण, हाय हाय मित्रांनो म्हण ना. तर बघू शकता तुम्ही
मम्मी पप्पा म्हणा, हाय मम्मी पप्पा.
मित्रांनो म्हणते ती. तर चालू आहे आपलं अशा प्रकारे काम.
राहू दे, राहू दे.
मित्रांनो
काय नाही मारा लागली, काय मारा लागली?
लग्न झाल्यावर पण बायकोची वेगळी तरा आणि लेकराची वेगळीच तरा असते, आहे की नाही बरं?
राहू दे, एक घेता नंतर.
आणि आपलं बी एकीकडेच राहिलं. तर करू ब्लॉगचं इथं शेवट.
पार मग एका लोक तर नाही ना एका सोयी ना.
व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.